नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला एक हजार सबस्क्रायबर मिळाले पाहिजे. याबद्दल कृपा करून जरा सबस्क्राईब करा. आता आजचा विषय आहे की राम रक्षा स्तोत्र. राम रक्षा स्तोत्र स्तोत्र रोज का म्हटलं पाहिजे? स्तोत्र याचा अर्थ स्तुती करणे, रामाची स्तुती करणे. त्याची जेव्हा आपण स्तुती करायला लागतो तेव्हा हळूहळू तो आपल्यावर प्रसन्न होतो आणि आपलं रक्षण तर करतोच आणि सगळ्या बाजूने तो आपल्याला मदत करायला लागतो. पण राम रक्षा स्तोत्र म्हणणे एवढं सोपं नाही आहे, कारण ते थोडं कठीण आहे आणि तो कसा प्रभावी आहे हे आपल्याला कळायला कळणं खूप आवश्यक आहे. त्याचा फायदा आपल्याला कसा होतो. जी ही स्तोत्र लिहिलेली आहे, जे मंत्र सांगितलेले आहेत, जे संत नामस्मरण सांगतात, ते उगाच सांगत नाहीत. त्याच्यामध्ये एवढी जबरदस्त शक्ती असते का ती आपण जेव्हा जे करायला लागतो त्यानंतरच आपल्याला समजतं. ते एक जी मंत्र वगैरे जे सांगितलेले आहे की राम राम रक्षा स्तोत्र म्हणा किंवा इतर स्तोत्र आहेत, ते सांगताना त्यांनी असा विचार केला कसा लोकांना याचा फायदा होईल आणि कशा प्रकारे हे म्हटल्यामुळे त्याचा फायदा होतो. तर पहिलं म्हणजे ह्या इथे तुम्हाला व्हायब्रेशनची शक्ती कळली पाहिजे. जेव्हा तुम्ही वाक्य ही म्हणत असता, जेव्हा तुम्ही हे राम रक्षा स्तोत्र म्हणत असता तेव्हा त्याच्यातून एक व्हायब्रेशन तयार होत असतात, त्या शब्दातून व्हायब्रेशन तयार होत असतात. आणि तो राम रक्षा स्तोत्र म्हणताना प्रथम त्याचा अर्थ समजणं खूप आवश्यक आहे. नाही तर तुम्ही जर नुसतं म्हणत राहाल किंवा रोज बोलत राहाल, त्याला तुम्हाला त्याचा अर्थ कळत नसेल तर ते तेवढं प्रभावी होणार नाही. नाही तर ती पोपटपंची होईल. जसं एखादा पोपटाला आपण शिकवतो आणि तो म्हणतो, त्याला त्याचा अर्थ माहीतच नसतो, तसं होईल. मग ते अर्थ माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर सुरुवातीला राम रक्षा स्तोत्र म्हणताना त्याचा अर्थ सुद्धा वाचायचा आहे, म्हणजे तो जास्त पॉवरफुल होत जाईल. कारण जसा अर्थ कळत जसं तसे ते आपले जे व्हायब्रेशन असतात ते जास्त पॉवरफुल होतात. कारण का, जेव्हा तुम्हाला अर्थ कळतो त्या शब्दातला तेव्हा तुमच्या भावना तयार होतात. जेव्हा तुमच्या भावना तयार होतात त्यानंतर खऱ्या अर्थाने आपलं मन जे आहे ते त्याप्रमाणे वागायला सुरू करतं, त्याप्रमाणे ते आपल्याला मदत करत असतं. जेव्हा तुम्ही ते हे शब्द उच्चारता तेव्हा तशा प्रकारचे वातावरणात व्हायब्रेशन तयार होत असतात आणि तुमच्या घरामध्ये ते फिरत राहतात. म्हणून राम रक्षा स्तोत्र म्हणताना अर्थ कळणं खूप खूप आवश्यक आहे. पहिले काही दिवस तरी तो अर्थ समजावून घेऊन ते म्हणा. थोडं कठीण आहे राम रक्षा स्तोत्र, कारण ते थोडी संस्कृत भाषा असल्यामुळे आपल्याला ते पटकन जमत नाही. पण रोज जर म्हणत आहे तर हळूहळू हळू त्याचा फायदा होऊ शकतो. तर राम रक्षा स्तोत्रामुळे तुम्हाला मी सांगतो, तुम कोणी तुम्हाला हात लावायची हिंमत करणार नाही, एवढं हे राम रक्षा स्तोत्र जबरदस्त आहे.
तुम्ही जेव्हा रामाला हाक मारता तेव्हा राम तर येईलच, पण त्याच्या अगोदर हनुमान येईल, मारुती राया येईल आणि तुमचं रक्षण करेल. एवढी जबरदस्त शक्ती त्या राम रक्षा स्तोत्रमध्ये आहे. ते जर तुम्ही रोज म्हणाल तर तुमचं आतून सुद्धा ते व्हायब्रेशन आतमध्ये सुद्धा जातात. जेव्हा आपण म्हणतो तोंडाने तेव्हा ते शब्द आपल्या आतमध्ये जातात आणि आतमध्ये सुद्धा तुमचे काही जर आजारपणा असेल तो सुद्धा कमी कमी होत जाईल. तुमची पॉझिटिव्हिटी वाढत जाईल, तुम्ही सकारात्मक होत जाईल आणि ते जे व्हायब्रेशन असतात, ती पॉवर जी आहे ती तुम्हा तुमचं रक्षण करेल आणि तुमच्या घरामध्ये सगळं चांगलं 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 होत जाईल. मुलं जर अभ्यास करतील करत नसतील तर ती अभ्यास करायला लागतील. कसे तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतात. जसे तुम्ही राम रक्षा म्हणायला लागता रोज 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 म्हणणं मात्र खूप आवश्यक आहे. दहा मिनिटं द्या, पंधरा मिनिटं द्या, पण रोज म्हणा. रोज म्हणाल तर त्याचा खूप फायदा होऊ शकतो. मग ते तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. तुम्हाला वाटायचे माझी मुलं अभ्यास करत नाहीत, तर ही इच्छा आपोआप तुमची पूर्ण व्हायला लागणार. मग ती मुलं आपोआप अभ्यास करायला लागणार, वाईट संगतीमध्ये जाणार नाहीत ते, कारण तुमची इच्छा आहे. तुमची काय इच्छा आहे इथे हे महत्वाचं असतं. मुलांची इच्छा काय आहे तर तुमच्या नवऱ्याची किंवा बायकोची काय इच्छा आहे ह्याला महत्व नाही. इच्छा तुमची काय इच्छा आहे, जेव्हा तुम्ही राम रक्षा स्तोत्र म्हणता तेव्हा तो हळूहळू हळू तो तो जो जे स्तोत्र आहे ते तुम्हाला मदत करायला लागतं. तुमच्या इच्छा हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. तुमचं अंतर्मनाची जी शक्ती आहे ती जागृत व्हायला लागते, ज्याला सबकॉन्शियस माइंड आपण बोलतो, त्याची शक्ती जागृत व्हायला लागते आणि तुमच्या हळूहळू इच्छा पूर्ण व्हाव्या लागतात. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो जे मी ऐकलं होतं. एक माणूस कामावर रात्री सुटला, बारा काय रात्रीची त्याची शिफ्ट होती म्हणून तो बारा साडेबाराला काय सुटला. मग तो मला वाटतं भाईंदर काय मीरा रोडच्या काय स्टेशनला आला. मग तिथून त्याला तीन किलोमीटर त्याचं घर होतं आणि त्याला त्यांनी ठरवले मी रिक्षा आता करत नाही, रिक्षा त्यापेक्षा मी चालत जातो. आणि मग तो चालत जायला लागला, पण तो रस्ता खूप सामसूम होता. या अगोदर सुद्धा तो चालत गेलेला होता, पण त्यावेळी त्याला कसला असा वाईट अनुभव आलेला नव्हता. पण यावेळी काय झालं, तो एक किलोमीटर चालत गेल्यानंतर खूपच सामसूम असल्यामुळे आणि आजूबाजूला मला वाटतं काय खाडीचा प्रदेश होता तो, त्यामुळे तिथे कोणी नव्हतं. आणि तो जसा एक एक किलोमीटर चालल्यानंतर त्याला असं जाणवायला लागलं, तर सगळीकडे काळोख होता. एक दीड दोन दीडची काही वेळ होती ती, दीड दोनची वेळ होती, खूपच उशीर झाला होता त्याला. तो जात होता चालत, तर त्याला असं जाणवलं की पाठून कोणतरी त्याच्या चालत येत आहे. पाठून चालत येत म्हणून सुरुवातीला त्या त्याला वाटतं कोणतरी असेल माणसं, ते पण जात असतील त्याच्या घरी. पण त्यांनी मागे वळून बघितलं तेव्हा कोणी नव्हतं. परत तो चालायला लागला, परत त्याला जाणवायला लागला पाठून कोणतरी चालतंय आपल्या.
तर सुरुवातीला त्याला काय एवढा त्यांनी घे लक्ष दिलं नाही, पण नंतर नंतर सारखा तो आवाज हळूहळू जो चालल्यानंतर जो आपला चपलेचा आवाज असतो तो मोठा मोठा येत गेला, त्याच्या जवळजवळ आता असं त्याला वाटायला लागलं. तेव्हा तो मग घाबरायला लागला आणि त्याला मग काय सुचत नव्हतं आता काय करू मी. आणि त्यानंतर थोडा वेळ त्यांनी बघितलं समोर त्या रस्त्याच्या एका लाईटच्या खांबाजवळ चार माणसं बसलेली होती. ती सुद्धा चार माणसं होती, पण त्यांचे चेहरे दिसत नव्हते आणि मागून सुद्धा कोणतरी येतोय आणि मागून येतोय हा तर थोडा घाबरला, कारण आपण भूताखेतांच्या गोष्टी ऐकलेल्या होतं, पण ते खरोखर कुठली तरी निगेटिव्ह एनर्जी होती, कुठलं तरी होतं ते भूत, तो म्हणाला. नंतर त्याला असं जाणवलं की त्याचा श्वासोश्वास सुद्धा त्याला जाणवायला लागला, एवढा तो जवळ यायला लागला. आणि आता याची त्रेधा तिरपीट उडाली. तो म्हणाला आता काय करू मी. आणि तेव्हा त्याला आठवलं की तो रोज राम रक्षा स्तोत्र जसा वेळ मिळेल तर म्हणायचा, समजा गाडीत असेल तर गाडीत म्हणायचा, त्याच्या बॅगेत ते कायमच असायचं. आणि तेव्हा त्यांनी ठरवलं की, आणि तेव्हा ज्याने सहज डोळ्याच्या कोपऱ्यातून बघितलं की कोण आहे ते पाठी, तेव्हा त्याला दिसलं का एक कोणतरी माणूस आहे, पण तो पूर्ण चिखलाने माखलेला आहे, असा तो माणूस होता. आणि त्यांनी जसा तो पुढे पुढे चालायला लागला तर ते पुढे चार माणसं ती बघितली, ती पण तशीच होती, पूर्ण चिखलाने माखलेली होती. तेव्हा तो आता खूपच घाबरला आणि त्यांनी ठरवलं आता आपल्याकडे काहीच मार्ग नाहीये, आपण आता हे स्तोत्र म्हणायला सुरू करूया, राम रक्षा स्तोत्र. तर राम रक्षा स्तोत्र त्यांनी काढलं आणि त्याचं तसं पाठच झालेलं होतं ते रोज रोज म्हणून, आणि त्यांनी सुरू मोठमोठ्याने म्हणायला सुरुवात केली. आणि थोड्या वेळाने त्यांनी बघितलं की ती, पण तो आजूबाजूला बघत नव्हता माणूस, तो जो म्हण राम रक्षा म्हणत होता तो, त्यांनी फक्त असं त्याच्या लक्षात आलं की ते जो कोण होता चिखलात माखलेला जो जे भूत होतं किंवा जी निगेटिव्ह एनर्जी होती ती त्याच्या भोवती फिरायला लागली. आणि जस जसं ह्यांनी म्हणायचं वाढवलं राम रक्षा स्तोत्र, तसं हळूहळू गोल गोल फिरून मी ते लांब कुठेतरी निघून गेला तो. त्यामुळे त्याला थोडी मनामध्ये धीर आला त्याच्या. आणि जसा तो पुढे पुढे चालत गेला तसं ती चार माणसं होती ती सुद्धा उठून पळून गेली, ते सुद्धा गायब झाले. म्हणजे राम रक्षा स्तोत्रमध्ये बघा किती शक्ती आहे. फक्त त्यांनी म्हणायला सुरुवात केली तर ती भूत जी कुठली होती ती कायमची निघून गेली. नंतर त्याबद्दल त्यांनी चौकशी केली आजूबाजूच्या त्या एरियामध्ये, तो कारण तिथेच राहणार होता जवळपास, तर ते म्हणाले तिथे खाडीमध्ये काही पाण्याचं थोडंसं काहीतरी कुंड तिथे आहे, तर तिथे काही माणसं मुलं वगैरे आंघोळीला जायची, तर त्याच्यातली काही जण मृत पावली होती, बुडून मेली होती, तर त्यांचीच भूत ती फिरत असतात तिथे. अशा प्रकारे त्याला जाणवलं. पण ते राम रक्षा स्तोत्रमुळे त्याचा जीव वाचला एवढं मध्ये नक्की, नाही तर त्याला त्या लोकांनी झपाटलं. दुसरं म्हणजे राम रक्षा स्तोत्र जर वाल्मिकी ऋषींनी लिहिलेलं आहे आणि ते तुम्ही वाचाल, त्याचा भाषांतर जेव्हा ऐकाल मराठी अनुवाद, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही जे हे स्तोत्र म्हणाल तर तुम तुम्हाला कोणी हात लावणारच नाही, पण तुमच्या घरात सुद्धा भरभराट व्हायला सुरुवात, सुख समृद्धी यश सगळं तुमच्याकडे हळूहळू यायला लागेल. जशा तुमच्या इच्छा असतील तशाप्रमाणे हळूहळू व्हायला लागेल. संकट आली तरी ती टिकणार नाही तुमच्या आयुष्यात, आली तरी ताबडतोब निघून जातील. अशा या राम रक्षा स्तोत्रामध्ये जबरदस्त शक्ती आहे आणि त्याचा आपण अनुभव घेतला पाहिजे. काय झालं, आपण ऐकतो आणि सोडून देतो, आपण अनुभव घेत नाही आणि नंतर मग टेन्शन घेऊन बसतो, ताणतणावाने हैराण होतो, चिंता काळजी करत बसतो. कारण संकट ही प्रत्येकाच्या जीवनात येतच असतात आणि आपल्या ऋषीमुनींनी त्यावर हे मार्ग सांगितलेले आहेत. मंत्रोच्चार, स्तोत्र, नामस्मरण हे सांगितलं, पण लोक कंटाळा करतात म्हणायचं. तुम्हाला जर सुख शांती समाधान पाहिजे असेल, भरभराट घरात व्हायला पाहिजे असेल, मुलं बाळं व्यवस्थित शिक्षण घ्यायला पाहिजे असेल, व्यवस्थित वागायला पाहिजे असतील, वाईट लोकांच्या संगतीत नाही गेली पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला थोडे पंधरा मिनिटं तरी दिवसातली तुम्ही दिली पाहिजे. तुम्ही मग ते गाडीत वाचा, बसमध्ये वाचा, जिथे वेळ मिळेल तिथे वाचा, घरी वाचा, कधीही वाचा, झोपताना वाचले तरी चालू शकतं. एकदा ते पाठ झालं मग काय काय पण त्याचा अर्थ कळणं खूप आवश्यक आहे. तर अर्थसकट वाचाल सुरुवातीला तर खूप फायदा होईल. थोडं कठीण आहे ते, पण जसे तुम्ही रोज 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 वाचाल तसं ते सोपं होत जाईल आणि तुमच्या इच्छा तर पूर्ण होतील. पण मुख्य म्हणजे जे सगळेजण आज धडपडतायत, सुख शांती समाधान तुम्हाला मिळेल, भरभराट होईल, पैसा हळूहळू आपोआप यायला लागेल आणि तुम्ही सुखी व्हाल. आपल्याला तेच तर हवं आहे, सुख शांती समाधान तर आपल्याला हवी असते. हे मार्ग संतांनी सांगितलेले आहेत, ऋषी मुनीने सांगितलेले आहेत, फक्त आपण ते अंमल त्याच्यावर करत नाही, आपण ते करत नाही. म्हणजे आपण बघा पुरा चोवीस तास आपल्याकडे असतात, आपण पंधरा मिनिटं हे म्हणण्यासाठी काढू शकत नाही. मग आपण डॉक्टरकडे फेऱ्या मारत जातो, पैसा जातो, आजार आजार वाढत जातो शरीरात, दुःखी असतो आपण. त्या दुःखामुळे निगेटिव्ह त्या विचाराने तुम्ही निगेटिव्ह गोष्टी स्वतःकडे खेचता, म्हणजे दुःखातून दुःख तुम्ही खेचत जाता. तुमच्या जर आनंदी तुम्ही नसाल, आन सुख शांती समाधान तुमच्या जीवनात नसेल तर तुमच्याकडे सुख शांती समाधान येणार नाही, तर मग दुःखच येणार. तुम्ही कुठे फोकस करता त्याच्यावर, जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टीवर फोकस करता तेव्हा चांगली गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. हा निसर्गाचा नियम आहे, यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन बोलतात. तुम्ही कुठले विचार करता, जेव्हा तुम्ही राम रक्षा म्हणता तेव्हा ते दिव्य विचार आहेत, ते चांगले विचार आहेत. तुम्ही प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राला आवाहन करता की ये माझ्या जीवनात माझं रक्षण कर, मला सुख दे, शांती दे, समाधान दे. तर हे याचे अनुभव आपण घ्यायला पाहिजे. तू आपण जर हे नाही केलं तर सुख शांती समाधान आपल्या जीवनात येणार नाही आणि आपण हैराण होऊन जाऊ. तुम्हाला प्रत्येकाला याचा अनुभव आहे की कशी संकट सारखी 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 येत असतात आणि प्रत्येक माणूस आज हैराण झालेला आहे, त्याला समजत नाही कसं सोडवावं. खरं म्हणजे त्यांना माहिती आहे त्या गोष्टी, पण ते करायचा कंटाळा करतात आणि म्हणून मग आयुष्यभर दुःख भोगत राहतात, रोगांनी हैराण झालेले असतात आणि मग ते असेच बिचारे बोलतो ना, तडपडून मारून मरून जातो, तसं झालेलं आहे. काही रोग एकदा घुसले अंगात तर ते आपल्याला मरेपर्यंत सोडत नसतात, शेवटपर्यंत त्या गोळ्या घेतच राहाव्या लागतात आणि ते मग किडनी फेल करतील, लिव्हर खराब करतील आणि किंवा पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड जे डायबिटीज होतो ते होईल, असं काही ना काही मग ते होत जातं आणि आपण शेवटी दुःखातच आपलं आयुष्य निघून जातं. तर तुम्हाला सुख पाहिजे, शांती, समाधान, भरभराट पाहिजे असेल, यश पाहिजे असेल तर पंधरा मिनिटं रोज काढा आणि राम रक्षा स्तोत्र म्हणा, त्याचा अनुवाद पण वाचा. पंधरा वीस मिनिटं फक्त लागतील, रोज एकदा पाठ झालं तर दहा मिनिटात तुम्ही म्हणू शकता. अडतीस त्याचे श्लोक आहेत, तेवढे म्हणाल तुम्हाला सुख शांती समाधान मिळेल. तर मित्रांनो, मी इथे थांबतो आहे. तुम्ही ऐकल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं आहे याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.